नमस्कार मित्रांनो, सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्रामुख्याने कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्येग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता 2022च्या दिवाळी सण, 2023च्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी सण 2024, श्रीराम प्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंती प्रति शिधापत्रिकाधारक एक जिन्नस संच 12 जुलै 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून या आनंदा शिद्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या गौरी गणपती सणाला तुम्हाला 100 रुपयात आनंदाचा शिधा मिळणार आहे. 2024मध्ये गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिणामे रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर तेल, सोयाबीन तेल या शिधा जिन्नसाचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याचे वाटप करण्यात येणार आहे.